नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. सर्वांना माझा नमस्कार. आज बारा जानेवारी या निमित्त मी आपल्या राजमाता जिजाऊंबद्दल चार शब्द सांगणार आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या आदर्श राजमाता जिजाऊ होत्या. स्वराज्य जिने घडविला विधाता धन्य ती स्वराज्याची जननी जिजामाता. आपण किती जगलो याला महत्त्व नाही, आपण कसे जगलो हे महत्त्वाचे आहे व आपले जीवन कसे सार्थकी लागले हे महत्त्वाचे आहे. साडेचारशे वर्षापूर्वी फक्त पन्नास वर्षाचा जीवनपट आज देखील आठवला तर अंगावर शहारे येतात. ते जीवन निर्माण करणारी माता जिजाऊ महासाहेब, धन्य ती माता जिने आपल्या मुलाला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना व नातवाला म्हणजे छत्रपती शंभू राजांना स्वराज्याच्या रक्षणाचे धडे दिले. असे म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ही युक्ती इथे सार्थकी ठरते. अशा मातेला मी त्रिवार वंदन करते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.